भगवान बाबा ज्ञानेश्वरी पाण्यावर बसून वाचित होते.
अभिषेकस्नानतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि. वस्त्रेणापरं चेत्वा.
देव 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 श्री मंगल.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहोत इथे जे प्रवचन झालं होतं काल, त्याचा आज समाप्तीसाठी अ, दिवस आहे, समाप्तीचा दिवस आहे आणि आज दिंडी निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता इकडे माझ्या मागे, मी बॅक कॅमेराने दाखवीलच तुम्हाला. दिंडी दिंडी निघालेली आहे आणि आज आमच्या हस्ते म्हणजे अ, माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या हस्ते आणि अजून एक कपल आहे त्यांच्या हस्ते आज अ, पूजा होणार आहे. तर त्यासाठी आम्ही इथे मंदिरात आलेलो आहोत, जे की मी तुम्हाला आत्ताच बॅक कॅमेऱ्याने दाखवले इथे. सो इथे आता आमची पूजा आहे. आम्ही आवरून ताट वगैरे घेऊन सगळी पूजेची तयारी करून आलेलो आहोत. आणि अ, तुम्ही पाहू शकता हे बाबा इथे बसलेले आहेत, माळ वगैरे विकत बसलेले आहेत. काय बाबा, काय चाललंय? बरे आहात का?
बरं.
बरे. बाबा इथे माळ वगैरे घेऊन बसलेले आहेत. सगळे माळ वगैरे असतात ना. अ, प्रवचनाला दररोज येता का तुम्ही बाबा इथे?
हा.
बाबा तुम्हाला सांगणार आहेत महाराजांबद्दल आणि कीर्तनाबद्दल थोडी माहिती.
भगवान बाबा भगवान बाबा ज्ञानेश्वरी पाण्यावर बसून वाचित होते. अशी चंद्रभागेतून पडेल कधीला जाईल तर गडी मोडत नव्हती. ही बारा म्हणजे वाचली ज्ञा- ज्ञानेश्वरी. बाबाजी बोलते तेच खरं होत होतं. बाबासारखे आता पुन्हा संत होणार नाही.
ते तर होणारच नाही.
हा, वामन भाऊन बगन बाबा चंद्र सूर्यासारखे. मग याच्यापेक्षा काय सांगावं, खंडोबाबा वारकरी होती, पण त्या लय त्या रिधी सिद्धी पर्सन होती. कुळा असे काढले त्याच्यासारख्या पैसेच निघत.
खंडू बाबाला पसंत होत ते इथे येत नव्हते, कीर्तन भजन नसं येत, पण अं, असं हे होतं त्यांना.
तर बाबांनी आपल्याला त्यांच्या शब्दात माहिती सांगितलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दिंडीची तयारी चालू आहे आणि आमची आरती जे होणार आहे ते ह्या मंदिरात समोरच्याच होणार आहे. भगवान बाबाचं मंदिर आहे हे. तुम्ही पाहू शकता किती लगबग चालू आहे. ह्या तुळशी घेऊन चाललेल्या आहेत त्या काकू, तर त्या आजी त्या तुळशीचे दर्शन घेत आहेत. तुम्ही पाहू शकता.
तर आम्ही आता आलेलो आहोत, पूजा चालूच होणार आहे. तर त्याआधी हे हळदी कुंकू वगैरे लावून घेत होतो आणि मग हे काका काकू आहेत आणि आम्ही ह्यात आमच्या दोघांच्या हस्ते इथे पूजा होती सप्त्याच्या शेवटच्या समाप्तीच्या दिवशी.
घरच्या देवांना बाबांना सगळ्यांना नमस्कार करा. देव हो शांती शांती पृथ्वी शांती रापा शांती उदय शांती वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म शांती सर्वं शांती शांतिरेव शांती सा मा शांतिरिति चतुर्था समयाचतुर्भय पुरुषन्ना गर्भजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशांतिर्देव भव. पाचवे देवाला नमस्कार करा. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, सर्वान् नमस्कृत्य पुण्य मुनि आंदोलन संता प्रबंध आरंभ कालक्षेमं कल्याण आरोग्य ऐश्वर्य ऐश्वर्य निर्विघ्न सहम भवतु. याच्यामध्ये बोट आपापल्या डोळ्याला पाणी लावून घ्या सगळेजण. निर्विघ्न मस्तु. हातून परत गणपती बाबा स्मरण करा थोड्यासाठी. सुमुखस्य दंतस्य कपिलोकचरणगः लंबोदरस्य विकटो गणाशुगणाधिपादप्रगतुर्गणाध्यक्ष भालचंद्र गजाननः द्वादशैतानि नामानि पुरुषण्यादि विद्यारंभ विवाहे प्रवेश निर्गमे तथा संग्रामे संकटस्य विघ्नदशनादि शुक्लां परत
तर आता पूजा संपन्न झालेली होती आणि त्यानंतर मग आरतीच्या आधी भगवान बाबांच्या या मूर्तीला स्वच्छपणे धुवून घेतलं जात होतं, पूजा कराय करून घेतली जात होती आणि मग त्यानंतरच आरती करायची होती.
शुद्धोदक स्नानं समर्पयामि. वस्त्रेण प्रोक्षयित्वा
मस्त खूप प्रसन्न वाटत होतं, एकदम डोळे भरून मी पूजा बघून घेत होते आणि खूप छान वाटत होतं. स्वच्छ सगळं करून घेतलेलं जात होतं, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मस्तपैकी मूर्ती सजवून झालेली आहे आणि आता आम्ही आरती करून घेणार आहोत, मग पूजा संपन्न होईल.
समर्पयामि.
देव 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 श्री मंगल दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना कृती देव विषय विटेवरी उभा वामांगे रुक्माई दिसते शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा देवा चरणी वाई भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा देव जय. माळा गळा घाले उंटकटी काशे पीतांबर कसलाटी देव सुरवर नित्यची भेटी गरुड राती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा देव जय. कार्तिकी भक्तजने चंद्रभागे मारे स्थान हे करते दर्शन मिळा मात्र त्या होई मुक्ती. केशवासी नामदेव भगवती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. माय वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय भगवान बाबा चिदानंदाचा गाभा वैराग्य मूर्तिमंत दिशे शांतीची शोभा आरती भगवान बाबा. तुळशी उगवला रक्त सांडले ते ते धावून आले देव दिले अभय ते ते आरती भगवान बाबा. चिदानंदाचा गाभा वैराग्य मूर्तिमंत दिशे शांतीची शोभा. दोन्ही पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी नारायणच कैवारी झाली कीर्ती चराचरी आरती भगवान बाबा. चिदानंदाचा गाभा वैराग्य दिशे शांतीची शोभा. लोटांगण वंदिना चरणा.
अशा पद्धतीने पूजा संपन्न झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.